नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहेत भोजदरी फाटा, जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ फाफाळे यांच्या प्लॉटवर आज आपण भेट दिलेली आहे. मित्रांनो, यांनी साधारणतः एक ऐंशी हजार झेंडूची काडी लागवड केलेली आहे. यांनी कशा पद्धतीनं स्टार्टिंगपासून प्लॉटला झेंडूला कशा पद्धतीनं नियोजन असेल, कशा पद्धतीनं पूर्ण खताचं नियोजन, फवारणीचं वेळोवेळी नियोजन असेल, कशा पद्धतीनं प्लॉट आज किती दिवसाचा झाला आहे, काय वापर केलेला आहे, लागवड कधीची आहे, हे आपण थोडक्यात पाहून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीनं हा प्लॉट जमवलेला आहे, एक झेंडूची एक छोटीशी यशोगाथा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करतो. दादा नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता?
नमस्कार. सचिन फापाळे, जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बर
तर मित्रांनो, असा विषय का पहिल्यापासून भेसळ डोसापासून जे राठोड साहेबांचं आम्हाला म्हणजे मुळात हे लाभ लाभलेलं आहे. हा माणूस आम्हाला भेटला, हा आमचं नशीब.
बर
पाचव्या सहाव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी आमच्या प्लॉटला कंटिन्यू चक्कर मारता मारतात ते साहेब.
बर
आणि विशेष म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून आम्ही सगळं काही केलेलं आहे इथं.
बर
जे ते जसं सांगतील तसंच त्यांची स्टेटमेंट आहे सगळी आत्ता. आणि एकही आम्हाला आम्ही आता एक तर समाधानी आहोत का जो प्लॉट आम्हाला जमला आहे तो याचं कारण फक्त राठोड साहेब आहे.
बर
म्हणजे मुळातच असं आहे का पहिल्यापासून जे बोलतात ना का तुम्ही पहिल्यापासून तुमचा पाया किती भक्कम आहे किंवा काय, तो राठोड साहेबांनी आम्हाला करून दिला.
बरोबर,
आणि मग ह्या गोष्टीमुळं आम्हाला रोपं पण चांगली भेटली. रोपं पण आम्ही सह्याद्री हायटेक नर्सरीमधून आणली का ती रोपं इतकी म्हणजे तंदुरुस्त होती, म्हणजे चांगली का बुवा तुम्हाला पण समजेल का तिथून एकदा तुम्ही पण नेली तर तुम्हाला पण कळेल ते. आणि त्याच्यानंतर जे आत्तापर्यंत दिले बुवा, आज हा बेचाळीस दिवसाचा बेचाळीस चव्वेचाळीस दिवसाचा गोंडा आहे. दुसरा तोडा चालू आहे आमचा आता. तर पहिला तोडा मी चाळीस रुपयांनी दिलता, आज आम्ही मुंबईला पण पाठवणार आहे हा गोंडा आज. म्हणजे याच्यातून असं बेनिफिट वाटतं बुवा आम्हाला आता मांडव करावा लागेल याला, हे मुळातच करावं लागेल साहेब.
बर
आता हे पुढच्या वेळेस तुम्हाला ये जेव्हा येशाल तुम्हाला याला सगळ्याला मांडव दिसेल, कारण हे झाडं कंटाळले लागले सगळे.
बर. ठीक आहे. साधारणतः किती झाड आहे तुमचे?
ऐंशी हजार रुपये साहेब.
बर.
आणि रोप
लागवड कधीची आहे तुमची?
चोवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत लागवड चालू होती आमची.
बर. तर मित्रांनो पाहू शकता चोवीस ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये लागवड झालेली आहे. आज तारीख आहे मित्रांनो सहा फेब्रुवारी. एकंदरीत प्लॉटचा जो लाईफ प्लॉटचा जो वय आहे मित्रांनो, एक प्लॉट चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे. दोन तोडे पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, झेंडू शेती कशी करायची तुम्ही इथं जाचकवाडीमध्ये या प्रॉपर हा प्लॉट पाहण्याजोगा आहे, एक नंबर प्लॉट आहे. कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे मित्रांनो, फुल शेती कशा पद्धतीनं करायची काय आहे, तुम्ही खताचा डोस असेल, बेसल डोस असेल, पूर्ण वरून फवारणी असेल, वेळोवेळी फवारणी. तर सचिन भाऊ, तुम्ही आज हा प्लॉट केलेला आहे, तुम्हाला काही कीड रोग असेल, काही बुरशी वगैरे, कळ्यांची संख्या वगैरे कशा पद्धतीने आहे त्याच्यावर?
आम्हाला आत्तापर्यंत बुरशी पण नाही आली साहेब.
बर
थोडक्यात एक थ्रिप्स पांढरी माशी सुद्धा तुम्हाला प्लॉटला दिसणार नाही.
बर.
काय आणि कळ्यांची संख्या एक ऐंशी सत्तर ऐंशी या दरम्यान तर आत्ता पण आहे, पुढं पण येते चालूच आहे, पुढे पण चालूच आहे त्याच्या आता.
बरं, हे टेम्परेचरच्या मानाने तुमची फुलांची साईज वगैरे, पानं वगैरे कशा पद्धतीनं तुम्ही शंभर टक्के समाधानी आहेत का?
नाही, खूप खूप छान आहे साहेब, शंभर टक्के समाधानी आहेत.
बरं, साधारणतः तुमचे दोन तोडे झाले. पहिल्या तोड्याला तुम्हाला किती माल निघाला व काय बाजार काय भेटले तुम्हाला?
मग काय आलं साहेब, आत्ता पहिला तोडा झाला आमचा हा फक्त तीस हजार काडीचा झाला आहे.
बर.
दुसरा अजून आता जे दिवस हे आहेत ना तो अजून त्याचा तोडा पण नाही केला आम्ही.
हा बरोबर. बर.
मग तेव्हा झाला तो बाराशे किलो झाला आमचा.
बर, तीस हजार काडीमध्ये.
हो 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 चाळीस रुपयाने आम्ही जागेवर पण दिला तो माल.
बर.
आणि दुसरा तोडा आता चालू आहे, त्याच काडीत चालू आहे.
बर.
आता वरती पण थोडाफार होणार आहे.
बर.
आज अपेक्षित आहे दोन टन माल निघेल आज.
बरं. तर मित्रांनो पाहू शकता ह्या पट्ट्यात ह्या टेम्परेचरच्या मानाने, वातावरणाच्या मानाने एकदम सुंदर पद्धतीनं असा प्लॉट जमवलेला आहे मित्रांनो. चाळीस ते पंचेचाळीस दिवस वेळोवेळी ड्रेंचिंग असेल, प्लॉटला काय रोगराई असेल, आजार वगैरे वेळोवेळी त्यांच्या प्लॉटला आपण पण आठ दिवसात येऊन कशा पद्धतीनं काय गरज आहे, प्लॉटला काय घेतलं पाहिजे त्या पद्धतीनं. तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं वैशिष्ट्य रहस्य मित्रांनो, तुम्ही प्लॉटला तुमच्या पिकाला रोगराई यायच्या अगोदर तुम्ही जर स्प्रे वगैरे असेल, डोस असेल, रोगराई यायच्या प्रिव्हेंटिव्हमध्ये जर घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के फायदा आहे मित्रांनो.
प्रायव्हेट काम केलं तर चांगलं, शंभर टक्के रिझल्ट आहे अजून चांगलं
तर वनस्पती शास्त्रात काय आहे मित्रांनो, तुम्ही हे पान आहे, समजा पानावर एखादी टिपका आला, काळा टिपका आला आणि काळा टिपका असेल किंवा पीळ करपा असेल, तुम्ही हे करपा रोग यायच्या नंतर स्प्रे घेऊन काही उपयोग नाही. काळा टिपका एकदा आला, तुम्ही काही जगात कसलंही औषध घेतलं तरी तो काळा टिपका जाणार नाही. पण हा हिरवा पान आहे, ह्या हिरव्या पानावर काळा टिपका यायच्या अगोदर जर फवारणी घेतली तर तुम्हाला शंभर टक्के उपयोगी आहे. तर ह्यांचं रहस्य असंच मित्रांनो, हे शेतीत वेळेत जर सगळे पूर्ण कामं जे आहेत ती वेळेत करतायत, म्हणून त्यांचा प्लॉट आज चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये चालू झालेला आहे. बाजार मित्रांनो आम्हाला कमी असो जास्त असो, पण आम्ही टनेज एक नंबर काढून आज प्लॉटला ॲव्हरेज काढायचं अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर सचिन भाऊ, तुम्ही शंभर टक्के समाधानी आहेत?
आहे, शंभर टक्के समाधानी आहे.
बरं, ठीक आहे, ओके. मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.